हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे आंब्याचा गोड रायता. मी आज गोड रायता बनवणार आहे. चला बघूया गोड रायत्याची सामग्री. हे आंबा आहे, बघा किती मोठा आंबा आहे. या आंब्याला आपण जिरा, सोप, कलौंजी, मोहरी आणि मेथी याला कापलं. याला कढाई ठेवलेली आहे गॅसवरती. कढाई गरम झालेली आहे. त्यामध्ये शेंगदाणा तेल घालत आहे. याला असं शिलून घ्यायचं. हे शिलून झालेलं आहे, पूर्ण साल काढलेली आहे. आता याला खिसून घेऊया. खिसून घ्यायचा याप्रमाणे पूर्ण आंबा खिसून घ्यायचा. मग मसाले भाजूया. लोणी रायता बनवणार आहे. हे बघा, आंबा खिसून झालेला आहे. आता आपण मसाले भाजून घेऊया. बारीक काळी मोहरी घातलेली आहे एक चम्मच, कारण एकच आंबा आहे. मेथी घातलेली आहे एक अर्धा चम्मच जिरा, काली मिर्च अर्धा चम्मच, सोप घातलेले आहे एक चम्मच घ्यायचं आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे भाजून झालेलं आहे. हे कुटायचं आता. याला मस्त छान कुटायचं बारीक. आंब्याचा मसाले असे कुटून अधिकच चांगले लागते मिक्सरपेक्षा. हे किसलेलं आहे. आता तेलामध्ये घालूया. तेल कढाईमध्ये घातलेलं आहे घातलेलं आहे कढाईमध्ये. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे मसाले घातलेले आहे. यामध्ये हे गूळ घालत आहे. गूळ घातलेला आहे. त्याला मस्त असं परतून घ्यायचं. त्याला पाणी सुटू द्यायचं. पुन्हा थोडे मसाले ठेवलेले आहे.
अर्धा टेबल स्पून मीठ घालत आहे, थोडं चवीनुसार. त्याला रायत्याला थोडी चव येते. थोडं यामध्ये पाणी घालते आहे. आता याला कवर करून ठेवूया, बाकी मसाले नंतर घालूया. थोडा हिंग घातलेला आहे मी. उद्यायचं मिक्स करून घ्यायचं. कवर करून ठेवते आहे. त्यानंतर पुन्हा मसाले घालायचे आहे. हा गूळ वर्गणिक आहे, हे घातलेला आहे मी या रायत्यामध्ये. आणि दोन मिनटं झालेले आहे, कवर काढत आहे. बघा, आता यामध्ये मसाले घालूया. भाजून घेतले होते मसाले, एक चम्मच त्यामध्ये पहिले घातला, एक आता घालत आहे. तो मिक्स करून घेत आहे. याला एक झालेला आहे, एक मिनिटासाठी कवर करते आहे, नंतर काढून घेते कमी गॅसवर. हे झालेलं आहे, याला काढून घेऊया. आता पॉटमध्ये काढायचे याला. पॉटमध्ये झालेला आहे, हे बघा, छान खायला पण टेस्टी, खायला पण टेस्टी लागते. सोबत पुरी सोबत मस्त लागते गोड रायता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद, thank you. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा.